नमस्कार, Shreya CORNERमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आज आपण उपवासाच्या पदार्थामध्ये डोसे आणि चटणी कशी बनवायची हे पाहणार आहोत. हे डोसे तयार करायला एकदम सोपे आहेत आणि उपवासाच्या काळात तेच तेच पदार्थ खाऊन आपल्याला कंटाळा येतो. अशा वेळी वेगळा पदार्थ म्हणून उपवासाचे डोसे आणि चटणी तुम्ही तयार करू शकता. सोप्या पद्धतीने हे डोसे कसे करायचे, त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण रेसिपीमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण या ठिकाणी दोन कप वरई घेतलेली आहे. याला भगर देखील म्हटले जाते आणि ही आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. वरईमध्ये खडे असतात, त्यासाठी तुम्ही पाणी घालून ही चांगली हाताने अशा प्रकारे चोळून घ्यायची आहे. वरई चोळल्यानंतर खाली खडे बसले जातात, यातील पाणी काढून घेणार आहोत. अशा प्रकारे आपली वरई स्वच्छ साफ करून झाल्यानंतर यामध्ये आपण पाणी घालून घ्यायचे आहे. पाणी या ठिकाणी आपण पुरेशा प्रमाणात घालून घेतलेले आहे आणि त्यानंतर याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत आणि हे आपण भिजत घालणार आहोत. वरई भिजवून घेतल्यानंतर त्याच कपाने आपण अर्धा कप साबुदाणा घ्यायचा आहे. दोन कप वरईसाठी आपण अर्धा कप साबुदाणा घेतलेला आहे आणि साबुदाण्यामध्ये पाणी घालून हा देखील आपण दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचा आहे. साबुदाणा धुवून झाल्यानंतर यामध्ये आपण पाणी घालून याच्यावरती झाकण ठेवून सहा तासासाठी वरई आणि साबुदाणा दोन्हीही भिजवून घेतलेले आहे. हे या ठिकाणी आपले सहा तास झालेले आहे. सहा तासानंतर यातील पाणी काढून घ्यायचे आहे आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण सुरुवातीला वरई फिरवून घेणार आहोत. फिरवून घेताना एकदम बारीक अशी ही वरई आपण मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. हे एका भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवून घेतलेला साबुदाणा घालून घ्यायचा आहे. हे पहा, या ठिकाणी आपण साबुदाण्यामध्ये थोडे पाणी आहे, त्या पाण्याबरोबरच आपण हा साबुदाणा मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलेला आहे आणि बारीक करून घ्यायचा आहे. तुम्हाला जरूर वाटली तर मिश्रण बारीक करताना यामध्ये पाणी घालू शकता, कारण आपण या ठिकाणी डोसे करणार आहोत. डोशाचे मिश्रण हे जरा पातळच असते, त्यासाठी मिश्रणामध्ये पाणी घालून तुम्ही हे बारीक करू शकता. आणि हे सर्व आपले बारीक करून झाल्यानंतर दोन्ही मिश्रण आपण एकत्र करून घेणार आहोत आणि हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स करून झाल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवणार आहोत आणि हे आपण रात्रभर भिजत ठेवणार आहोत. या ठिकाणी दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पाहू शकता आपले पीठ मस्त असे तयार झालेले आहे आणि पिठाला जाळी देखील आलेली आहे. हे पहा, तुम्हाला मी या ठिकाणी झूम करून दाखवते. त्याला मस्त असे बुडबुडे आलेले आहेत, म्हणजे आपले पीठ डोशासाठी तयार झालेले आहे. याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे आणि मीठ घातल्यानंतर यामध्ये आपण पीठ आपले घट्ट आहे त्यासाठी थोडे थोडे करून पाणी घालायचे आहे आणि पीठ आपण थोडे पातळ करून घेणार आहोत. डोशाचे पीठ जेवढे पातळ केले जाईल तेवढे डोसे एकदम जाळीदार आणि मऊ असे तयार होतात. तवा गरम झालेला आहे, त्याच्यावरती आपण पळीने अशा प्रकारे डोशाचे पीठ घालून घ्यायचे आहे आणि हलक्या हाताने हे गोल फिरवून घ्यायचे आहे.
या ठिकाणी याच्यावरती झाकण ठेवणार आहोत आणि झाकण ठेवून तुम्ही पाहू शकता मस्त अशी याला जाळी आलेली आहे. जेवढे पीठ आपले चांगले फुगले जाईल तेवढी डोशाला जाळी मस्त अशी येते. त्यासाठी प्रमाण आहे तुम्ही परफेक्ट घ्यायचे आहे. या ठिकाणी आपले सर्व डोसे अशाच प्रकारे आपण तयार करून घेतलेले आहे. त्यानंतर डोशांबरोबर आपण शेंगदाण्याची चटणी तयार करणार आहोत. शेंगदाणे आपण भाजून थंड करून घेतलेले आहेत. हे आपण अर्धा कप घेतलेले आहे. अशा भांड्यामध्ये आपण शेंगदाणे घालून घेतलेले आहे. त्यानंतर आल्याची साल काढून त्याचे बारीक तुकडे केलेले आहे. हे एक इंच आले आपण घालून घेतलेले आहे. तिखट किती हवे आहे त्याप्रमाणे हिरवी मिरची या ठिकाणी मी तीन वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि नंतर आपण चवीनुसार मीठ घालायचे आहे. मीठ घालून झाल्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा साखर घालून घेतलेली आहे आणि यामध्ये पाणी घालून आपण हे मिक्सरला चालू बंद करत चटणी तयार करून घ्यायची आहे. हे पहा, या ठिकाणी आपली चटणी देखील तयार झालेली आहे. एका बाउलमध्ये ही काढून घेणार आहोत. चटणी करताना तुम्हाला किती घट्ट हवे आहे आणि पातळ किती हवे आहे त्याप्रमाणे यामध्ये पाणी घालून घ्यायचे आहे. आणि डोशाबरोबर खाण्यासाठी आपली शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. हे डोसे सर्व करून घेणार आहोत. त्यासाठी आपण शेंगदाण्याची चटणी एका बाउलमध्ये घालून घेणार आहोत. डोसे तुम्ही शेंगदाण्याच्या चटणीबरोबर तसेच खोबऱ्याच्या चटणीबरोबर किंवा दह्याबरोबर देखील खाऊ शकता. आपले हे डोसे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. एकदम मऊ आणि जाळीदार असे हे डोसे या ठिकाणी आपण आज तयार केलेले आहे. जर योग्य प्रमाणात साहित्य घेतले तर तुमची रेसिपी परफेक्ट अशी तयार होते. म्हणजे आपण या ठिकाणी दोन कप वरई घेतलेली आहे आणि त्याला अर्धा कप साबुदाणा घेतलेला आहे. हे दोन्ही प्रमाण एकदम परफेक्ट असे आहे. त्या प्रमाणात जर साहित्य घेऊन तुम्ही डोसे केले तर एकदम अशा प्रकारे जाळीदार आणि मऊ डोसे तयार होतात. डोसा या ठिकाणी आपण शेंगदाण्याच्या चटणीबरोबर टेस्ट करणार आहोत. या ठिकाणी मस्त आणि टेस्टी असे उपवासाचे डोसे आपले तयार झालेले आहे. तुम्ही देखील हे नक्की करून पहा, तुम्हाला देखील हे आवडतील. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच पुढील नवीन रेसिपीमध्ये.